सासूरवाडीची सासूरवाडीची सासवेन माका पावनेर केल्यान भिंगारा कोंबड्याचो. सासवेन माका पावनेर केल्यान भिंगारा कोंबड्याचो. अहो सासू माझी नुसता गव्हाचा पोता देवळा. सासू मा दारात उभी उजेड दियाचो आणि हाडून हाडून माका दाखवता टोप मटणाचो. त्याच्यातली एक फोड दे तर शपथ. ऐका मंडळी, गजाल सांगते सासूरवाडीची सासूरवाडीची. सासव्यान माका पावनेर केल्यान भिंगार कोंबड्याचो. अहो थोरली मेवणी दारात उभी, थोरली मेवणी ती जरा चकनी आहो, देखताय भजी और मागताय वडा. थोरली मेवणी दारात उभी उजेड दियाचो आणि हाडून हाडून माका दाखवता डोको कोंबड्याचो. डोको हा डोको नाही तर म्हणत्या. ऐका मंडळी, गजाल सांगते सासूरवाडीची सासूरवाडीची. सासवेन माका पावनेर केल्यान भिंगार कोंबड्याचो. सासवेन माका पावनेर केल्यान भिंगार कोंबड्याचो. ओ धाकटी मेवणी ती तर आकडू आहो. ती मेवणी दारात उजड दियाचो उजड दियाचो आणि आणि हाडून हाडून माका दाखवता गांजो कोंबड्याचो. आता करशा तरी का नुसते औंढे गिळूचा का? ऐका मंडळी, गजाला सांगते सासूरवाडीची सासूरवाडीची. सासवेन माका पावनेर केल्यान भिंगार कोंबड्याचो. आता माल माझ्या बायलेचो एक नंबर आहे, त्या बापडा चांगला. बायको माझी दारात उभी उजड दियाचो आणि लाजून मुरडून माका दाखवता माळो झोपूचो. आता वाजला सातला, अशी माझी गत. चला तर मग येते, राम राम.